नमस्कार मंडळी, तुमचं जीवन हरिग्राम चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो मित्रांनो आज गेलो होतो मोहो अड्ड्यामध्ये. आपण एक छोटीशी मुलाखत घेतलेली आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण एक शर्तीचा ब्लॉग सुद्धा शूट केलेला आहे. आणि मित्रांनो, आज खूप प्रेक्षणीय लढती झाल्या, त्यापैकी एक लढत आपण शूट देखील केलेली आहे आणि मुलाखत देखील एक काढलेली आहे. आपला दुंद्रे गावचा आकाश शेठ उसाटकर यांचा बलमा याची तो आजचा आहे ना मित्रांनो, आकाश शेठ दुंद्रे उसाटकर यांचा बलमा विजय झालेला आहे आणि गुलाल देखील घेतलेला आहे. आपण एक बाईट घेतलेली आहे छोटीशी. मित्रांनो, पहिल्यांदाच मी मोठ्या बैलाचे बैल मालकांची एक बाईट घेतली आणि कुठेतरी मनामध्ये भीती देखील होती, पण एक प्रयत्न केला मित्रांनो. व्हिडिओ काही जास्त मोठी नाही, पण जेवढं मला प्रश्न विचारताना आले तेवढं मी विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला देखील आवडेल, नक्कीच पहा तुम्ही. मित्रांनो, शर्यतीचा ब्लॉग तुम्हाला नेहमीच आवडत असते आणि तुमच्या सपोर्टचा देखील मला गरज आहे. मित्रांनो, तुम्ही एक लाईक देखील करा, कारण की जेणेकरून मला देखील चांगलं वाटेल. आणि बरं, हे बघा मित्रांनो, ट्रॉफी सुद्धा भेटलेली आहे आज माऊच्या अड्ड्यामध्ये.
एक बापू संसार जीव असा बोलायचा
पाहू शकतात तुम्ही, बलमा बैलाचे मालक पाहू शकतात.
हा अहो गाणं का आम्हाला ना निर्णय काय का विषय रामते आणि संध्याकाळी कुमारी जीविका पिंटू शेठ पाटील उंबारलेकरांचा वजीर आणि वजीर सुद्धा काळा मैदानाच्या आतमध्ये या शांत गौरव भिवंडीकरांचा लक्ष
दादा नमस्कार, आजच्या प्रेक्षणीय लढतीबद्दल सांगा ना जरा आम्हाला. आज बलमानी आहे ना मोठी गाडी मारलेली आहे, विजय घेतलेला आहे, काय सांगाल?
शिवाजी शेठ पाटील पडलेगाव यांचा फाजीलराव आणि प्रतीक शेठ मडवी भिंगारी यांचा माणिकराव आणि विरुद्ध आकाश आकाश शेठ उसाटकर दुसरे पनवेल यांचा बालमा आणि कार्तिकी किरण शेठ राऊत सिंगमवेडा बदलापूर यांचा जलवा.
आता आल्या शर्यतीमध्ये उंची आणि पिंटू शेठ पाटील उंबारले यांच्याकडनं पाचशेचं बक्षीस आणि नामवंत सुट्टी मेकर महाराष्ट्राचे ग्वाल्यामामा देशकर वसार यांच्याकरता देखील पाचशेचे नाम आणि संध्याकाळी जेवणाची व्यवस्था.
मैत्रीपूर्ण लढत होती, त्या लढतीत बालमा आणि जलवा विजय झाला.
मंडपच्या पुढे असं जाऊन धाग्याचं थांबायचंय.
दादा, आज नियोजन कसं केलं होता जलवा सोबत?
ते आमचं मागे गाडी पळाली होती एकदा अं, पलशीला सात घाटावर, तर त्या नियोजनाने आमचा जवळचा मैदान आकाश शेठचा, तर आकाश शेठ बोलले होते त्यांना का जवळचं मैदान आहे, बैल पाहिजे तुमचं आम्हाला पाहिजे, तर ते बोलले एक शब्दातही आम्हाला बैल दिला, त्यांचा आभार आहे.
आणि
किरण शेठचं पण आहे, त्यांचा सिंगमवेडा ग्रुप.
आज बलमा आहे ना एकदम जोश मध्ये होता आणि सुट्टीला आहे ना मस्ती पण करत होता, काय सांगाल तुम्ही?
तो आता बराच दिवस म्हणजे त्याला पाच सात वर्षाची गॅप होती, बैल एकदम फ्रेश होता आणि मस्ती तो पहिल्यापासूनच करतो मांडे.
मेरेवाले काय ऐकते ना, दोन झाले आता का तिसरी करता का मंडप न्यायचा घरी झाली जवळच गाव
आणि सुट्टी मेकरच्या बद्दल काय सांगाल तुम्ही?
जयदेव ग्रुप आमचे मेरे पनवेल सुरेश
श्रीकांत भाईचं.
म्हणून आहे आमचा श्रीकांत उसाटकर, तोच त्याची सुट्टी करतो आणि करतो पण तोच सर्व बैलाचा तोच करतो झुपणी इपणी आणि निलेश भाऊ आमचा.
दादा पाटील यांचे सगळे सहकारी मित्र टायगर ग्रुप मेरे पनवेल. बघा एकतीस वर्ष शर्यती मला तर वाटतं पाच झालेले आहेत, याच्यामध्ये चिठ्ठ्या काढू.
आता तुम्ही काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? शेठ तुम्ही काय सांगाल?
नाव बघा आता मामा आहे का ना, मामा मामाला विचारा एक नाव आहे.
हे मालक हे चांगलं हे मालक
का कसं
याच्यामध्ये चिठ्ठ्या टाकून आम्ही सगळ्या शर्यती पूर्ण होऊ द्या.
दा- आत-
दुसरा क्रमांक डोंगरे आणि बदलापूरकरांचा
आता पुढलं नियोजन कुठे असेल?
आता पुढचं जसं मैदान असेल तसं नियोजन.
या सनीसारखे आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
आपल्याला बागड कधी दिसेल मैदानामध्ये?
मला वाटलं तिकडे ऑफिस फक्त गाणी गातात.
बागड बा-
मागच्या अड्डे नव्हतं बोनिवलीचं येईल दर अड्ड्याला.
हा नागच असा आहे दादा.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला चॅनल करून आपल्या.
इकडे सगळे डॉक्टर, इंजिनियर, वकील तुम्हाला पाहायला मिळतील.
अभिनंदन पुन्हा एकदा.
पिंटू.